माझं नाव आहे कविता. मी लहान असताना माझी आई जग सोडून गेली. बाबांनी दुसरं लग्न केलं. त्या घरात नवीन आई आली, सुमन. ती स्वतःची एक मुलगी घेऊन आली. लहानपणापासून मला जाणवलं, आईचं प्रेम सुमनच्या मुलीवर होतं आणि माझ्यावर फक्त कठोरपणा. ती आपल्या मुलीसाठी सुंदर कपडे आणायची, केस विंचरून शाळेत सोडायला जायची, तिच्यासोबत जेवायला बसायची. आणि मी? माझ्यासाठी फक्त एवढंच, "कविता, तुझे काम तूच कर, कोणी नाही तुला हात धरायला." माझा वाढदिवस साधा केकही नसायचा. पण तिच्या मुलीच्या वाढदिवशी घर सजवून पाहुण्यांना बोलवायचं. माझ्या मनात एक पोकळी होती. मी आईच्या मायेची आस धरली होती, पण मला ती कधीच मिळालीच नाही. हळूहळू मी मोठी झाले, कॉलेजमध्ये गेले. तिथे माझी ओळख झाली अभिजीतशी. तो अभ्यासात हुशार, स्वभावाने खूप चांगला. तो माझ्याजवळ राहायचा, माझ्या समस्या ऐकायचा, नेहमी मदतीला धावून यायचा. हळूहळू मला जाणवलं, मी अभिजीतच्या प्रेमात पडले आहे. तो तोही मला खूप मानायचा. त्याच्या डोळ्यात मला आपुलकी दिसायची. एक दिवस त्याने थेट विचारलं, "कविता, तू माझ्यासोबत आयुष्य घालवशील का? मी तुला आनंदी ठेवीन." माझ्या मनातही होकार द्यायची इच्छा होती, पण माझ्या आयुष्याचं वास्तव वेगळंच होतं. मी त्याला शांतपणे म्हणाले, "अभिजीत, मला माहीत आहे की तू खूप चांगला आहेस, पण मी तुझं प्रेम स्वीकार करू शकत नाही. कारण माझ्या आयुष्यात आधीच खूप त्रास आहे. माझी सावत्र आई माझ्यावर जास्त राग काढते. जर तिला कळलं की मी कुणाच्या प्रेमात आहे, तर माझं जगणंच कठीण होईल." तो म्हणाला, "पण कविता, मी तुझ्यासोबत उभा आहे. मी तुझ्या आईलाही पटवेन." मी डोळ्यात पाणी आणून म्हणाले, "नाही अभिजीत. प्रेम म्हणजे फक्त बोलणं नाही. जर मी तुला प्रेम करीन तर मला तुझ्याशी लग्न करावंच लागेल. पण जर ते जमलं नाही तर हे नातं फक्त वेदना देईल. आणि खरं सांगते, मी नवऱ्याला माझं पहिलं प्रेम म्हणवायचं ठरवलं आहे. कारण जर माझं मन तुझ्याकडे अडकून राहिलं तर मी त्याला पूर्णपणे प्रेम देऊ शकणार नाही. असं झालं तर माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. अभिजीत खूप प्रयत्न करीत राहिला. तो मला समजवायचा, कविता, एकदा तरी विचार कर. पण मी ठाम राहिले. मी त्याला हस हात जोडून म्हणाले, माफ कर अभिजीत. तुझ्यासारखे प्रेम मला मिळालं हे माझं भाग्य. पण ते स्वीकारू न शकत मी. माझी मजबुरी. तू मला विसर, हे प्रेम अशक्य आहे. त्या दिवसानंतर मी अभिजीतपासून दूर गेले. तो माझ्या आयुष्यातून नाहीसा झाला, पण त्याचं आठवणीतलं स्थान कधीच पुसलं नाही. माझं मन वेदनांनी भरलं, पण मी ठरवलं, हे प्रेम विसरून आयुष्य पुढे न्यायचं. अभ्यास पूर्ण केला. माझं लग्न ठरलं आणि मी सासरी गेले. जरी मनाच्या कोपऱ्यात त्या अपूर्ण प्रेमाची वेदना होती, तरी मी स्वतःला समजवलं, हे माझं खरं आयुष्य आहे. आता नवऱ्यालाच पहिलं आणि शेवटचं प्रेम द्यायचं. पण अंतर्मनात मला माहीत होतं, माझं खरं प्रेम, पहिलं प्रेम अभिजीतच होतं. जरी मी त्याला नाकारलं होतं, तरी त्याचं स्थान माझ्या हृदयातून कधीच पुसलं नाही. तो माझ्या आठवणीचा भाग बनून राहिला. लग्नानंतर काही वर्षांनी सावत्र आई सुमन गंभीर आजारी पडली. तिची मुलगी त्यावेळी दूर शहरात नोकरीसाठी गेली होती. तिच्या आजूबाजूला कोणीच नव्हतं. शेजारच्यांनी मला कळवलं, कविता, तुझी आई रुग्णालयात आहे. क्षणाचाही विलंब न करता मी धावत गेले. मी तिच्या पलंगाजवळ बसले. औषधी आणली, डॉक्टरांशी बोलले. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, कविता, मी तुझ्यावर कधीच माया केली नाही. नेहमी माझ्या मुलीला जवळ केलं आणि तुला दूर ठेवलं. पण आज संकटाच्या क्षणी माझ्यासाठी तूच उभी राहिलीस. तुझ्या काळजीने मला खरं आईपण समजवलं. माझ्या डोळ्यातही अश्रू आले. मी तिचा हात धरून म्हणाले, आई.
मी जन्मदात्री आई हरवली, पण आयुष्यभर तुला शोधत होते. आज पहिल्यांदाच वाटतंय, मला खरी आई सापडली. त्या दिवसानंतर आमच्या नात्यात बदल झाला. सुमन मला खऱ्या मुलीसारखी जपायला लागली. तिची मुलगी परत आली तेव्हा तिलाही जाणवलं, नाती जन्म जन्माने नसतात, तर प्रेमाने आणि साथीने जुळतात. पण माझ्या मनाच्या गाभाऱ्यात अजूनही एक कोपरा आहे, जिथे अभिजितची आठवण जिवंत आहे. जरी मी त्याला नाकारलं, जरी त्याचं प्रेम माझं अपूर्ण स्वप्न ठरलं, तरी तोच माझं पहिलं प्रेम होतं आणि ती भावना मी आयुष्यभर विसरू विसरू शकले नाही. आज मी मागे वळून पाहते तर जाणवतं, सावत्र आईचा कठोरपणा, घरचं दुःख आणि माझं अपूर्ण पहिलं प्रेम यांनी मला खूप काही शिकवलं. पण शेवटी मला दोन गोष्टी समजल्या. खरी आई तीच जी संकटात साथ देते. आणि पहिलं प्रेम तेच, जे नाकारलं तरी मनातून कधीच जात नाही.